मित्रांनो, पहिल्या पावसाची सुरुवात झालेली आहे. कोकणात पावसाने हजेरी लावलेली आहे आणि मी आहे गावाला, माझ्या गावाला म्हणजे ऐनमळ्यात जे आहे कुडाळमध्ये. आणि मस्त काल मिरग होती, तर काल वाटलेलं पाऊस पडेल, पण काल थोडाच पाऊस पडला. पण आज पावसाने आपली हजेरी लावलेली आहे, दमदार हजेरी लावलेली आहे आणि मस्त पाऊस पडतोय. पावसाने सुरुवात केली आहे आणि असा काहीसा व्ह्यू आहे पावसातला कोकणातला. तर तो तुमच्याबरोबर पहिल्या पावसाचा व्ह्यू, पहिल्या पावसाचा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. मस्त वाटतंय खरंच. 2 महिने घामटा निघाला मित्रांनो.
कॅमेरा पाणी.
आणि आता मस्त पहिल्या पावसाचा एक्सपिरियन्स घेतोय आम्ही गावाला कोकणात आणि या अशा निसर्गाच्या सान्निध्यात पावसाचा अनुभव खूप भारी वाटते मित्रांनो, खूप भारी, एक नंबर. हे बघा सावी पण आहे, मज्जा करते.
पण अर्थ नाही.
अर्था नाही आली, अर्थाला बोललो चल म्हणून तर बोलते नाही, म्हणजे काय माहिती, नाही तर ती पण एक्सायटेड असते. तर काय नाही, तेच पावसाची सुरुवात झालेली आहे. हे कोकणात आलेल्या पावसाचं तुम्हाला दर्शन घडवायचं होतं, कोकणातला पाऊस दाखवायचा होता, पहिला पाऊस. हाच जो माझा पहिला पावसाचा अनुभव आहे तो तुमच्याबरोबर शेअर केला. धन्यवाद.